Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचे शिवसेनेच्या वतीने स्वागत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनास पाठिंबा. मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून मराठा समाजाचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार, अनिल शिंदे. अहमदनगर शहरातून सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी निघालेल्या मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचे शिवसेना शिंदे गट पक्षाच्या वतीने स्वागत करून मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचे सुरू असलेल्या आंदोलनास जिल्हा शिवसेनेच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. प्रारंभी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जुने बस स्थानक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, युवा सेना जिल्हाप्रमुख योगेश गलांडे, शहर प्रमुख सुनील लाल बोंद्रे, युवा सेना जिल्हाप्रमुख अभिषेक भोसले, उपजिल्हाप्रमुख आनंदराव शेळके, नगरसेवक रवींद्र लाल बोंद्रे, पोपट पाथरे, दामोदर बालसिंग, आशिष शिंदे, अक्षय शिंदे, ओमकार शिंदे, रोहित पाथरकर, घोरपडे मामा, दादा कांबळे, अक्षय कौडवार, महेश शिंदे, प्रथमेश भापकर, अमोल कासार, प्रणील शिंदे आदी उपस्थित होते.
आज नगर शहरामध्ये माननीय मराठा योद्धा मनोजजी जरांगे यांचं नगर शहरात मी प्रथमतः शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि मराठा समाजाच्या ज्या ज्या मागण्या असतील माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी त्यापैकी काही मागण्या मान्यही केलेल्या आहे आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आता आमचे जिल्हा प्रमुख यांनी सांगितलं की या ठिकाणी आमचा संपूर्ण श- शिवसेनेचा या ठिकाणी आमचा पाठिंबा आहे आणि मराठा समाजाला त्यांचं हक्काचं आरक्षण मिळावं यासाठी त्यांचा आमचं या ठिकाणी आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर करतो आणि सी एम साहेबांकडेही आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी अनिल शिंदे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे आणि सगळे पक्षाचे लोक असतील वेगवेगळे वेगवेगळे, पण या ठिकाणी आपण पाहिलंय की दूध का दूध आणि पाणी का पाणी दिवसेंदिवस होत चाललेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आरक्षण कुणी दिलं असेल तर ते शिंदे साहेबांनीच या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे, हे मी या ठिकाणी आनंदाने जाहीर करू शकतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज बारा दिनांक या ठिकाणी जरांगे पाटील या नगर शहरामध्ये येऊन सर्व मराठ्यांना प्रबोधन करणार आहेत. तर सर्व मराठी या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत आणि आमच्या शिंदे सी एम साहेब आदरणीय त्यांच्या वतीने आणि मी जिल्हा प्रमुख अनिल शिंदे या नात्याने आमचे सगळे पक्षाचे पदाधिकारी आणि यांच्या वतीने मी या मराठा आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा असेल असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.